नमस्कार, मी भूषण प्रधान. आत्ताच मी आणि माझी गाव बोलावतो या चित्रपटाची टीम महालक्ष्मी सरस 2025 या एक्झिबिशनसाठी, या प्रदर्शनासाठी आले. जवळजवळ 500हून अधिक स्टॉल्स आहेत, 100हून अधिक खाद्यपदार्थांचे स्टॉल्स आहेत, फूड स्टॉल्स आहेत आणि हे एकंदरीतच मॅनेजमेंट आणि ज्या प्रकारचं हे प्रदर्शन आहे ते बघून मी चाट पडलो आहे. खाद्यपदार्थ म्हणू नका, मसाले म्हणू नका, त्यानंतर कपडे असो, आर्टिफॅक्ट्स असो, A to Z सगळ्या गोष्टी आहेत. आणि विशेष म्हणजे ग्रामीण महिलांनी या बनवलेल्या वस्तू आहेत आणि त्या स्वतः इकडे त्यांचे हे स्टॉल्स प्रदर्शनासाठी त्या स्वतः आलेल्या आहेत. त्यामुळे मला वाटतं महाराष्ट्रभरात सगळ्यात छोट्या छोट्या गावापासून सगळीकडच्या ज्या स्पेशालिटीज आहेत त्या तुम्हाला एकाच ठिकाणी मिळत आहेत. ते म्हणजे इकडे BKCमध्ये MMRD ग्राउंड्सवरती. आणि 11 तारखेला या एक्झिबिशनचं इनॉग्रेशन झालं आणि 23 फेब्रुवारी, 11 फेब्रुवारी ते 23 फेब्रुवारी या एक्झिबिशनच्या डेट्स आहेत. So make sure to visit it, नक्की या and you won't be disappointed. त्यातून इतकी छान सोय केलेली आहे सगळ्याच दृष्टिकोनातनं. एअर कंडिशन्ड अशी ही एंटायरली जागा आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा प्रदर्शनात एक एक स्टॉल्सवरती फिरताय तर खूप प्लेझेंट एक्सपिरियन्स आहे. त्यामुळे गर्दी व्हायच्या आत आत्ता सुरुवात झालेली आहे, लवकरात लवकर या आणि उपभोग घ्या असंच म्हणेन. त्याचबरोबर मस्त खा प्या, मी पण प्या नाही खा, पिण्यासाठी सुद्धा आहे, करवंदाचं सरबत आहे, कोकम सरबत आहे, <laughs> या सगळ्या गोष्टी आहेत. मी आता मस्त मासे खाणार आहे, त्यामुळे विसरू नका महालक्ष्मी सरस 2025, 11 फेब्रुवारी ते 23 फेब्रुवारी. Thank you.